चंद्रपूर जिल्ह्यातील दारूबंदी दोन हजार एकवीसमध्ये उठविल्यानंतर मद्य परवाने मंजूर करताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी आल्यानंतर या प्रकरणाचा तपास करण्यासाठी राज्य शासनाने लाच लुचपत प्रतिबंधक विभागाचे अप्पर पोलीस आयुक्त संदीप दिवाण यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टी पथक चंद्रपुरात दाखल झाले. या पथकाकडे सोमवारी चौदा तर मंगळवारी अठ्ठावीस अशा एकूण बेचाळीस तक्रारी सादर केल्या. चंद्रपूर जिल्ह्यात अनेक वर्षापासून सुरू असलेल्या दारू विक्रीवर दोन हजार पंधरामध्ये बंदी लागू झाली. त्यानंतर राज्य शासनाने महसूल कारणावरून ही दारूबंदी उठविण्यासाठी अभ्यास समिती गठीत केली. समितीचा अहवाल आल्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये दारूबंदी उठविण्यात आली. त्यानंतर जुन्या परवान्यांचे नूतनीकरण आणि नवीन परवाने देण्याची प्रक्रिया सुरू झाली. सद्यस्थितीत जिल्ह्यात सातशे पन्नासपेक्षा अधिक दारू विक्री परवाने आहेत. यातील काही परवाने देताना भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी करण्यात आल्या.